संजीवनी सैनिक स्कूलमधील शिस्त, प्रशिक्षण आणि मूल्याधारित संस्कार पाहता सर्व शाळांमध्ये हे प्रशिक्षण गरजेचं आहे. स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्याप्रमाणेच विद्यार्थ्यांप्रती असलेली आपुलकी आणि जबाबदारी कोल्हे कुटुंबानं जपली आहे. याच परंपरेतून संजीवनी समूहाच्या सर्व संस्था संजीवनी ब्रँड म्हणून ओळखल्या जात आहेत. सैनिकी प्रशिक्षणामुळे जीवनाला शिस्त लागते, असं प्रतिपादन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केले. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात वापरलेल्या आणि संजीवनी सैनिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजला मिळालेल्या वार ट्रॉफी T-55 रणगाड्याच्या लोकार्पण सोहळ्यात आमदार तांबे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे होते, तर व्यासपीठावर संजीवनी युनिव्हर्सिटीचे president Amit Kolhe, Sanjeevani group of इन्स्टिट्यूटचे विश्वस्त Sumit Kolhe, director non academic DN Sangle, प्राचार्य कैलास दरेकर उपस्थित होते. संजीवनीच्या ब्रास बँड पथकानं देशभक्तीपर गीतं गाऊन उत्तम संचलनानं सादरीकरण केलं.
महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या स्वप्नामधून जी उभी राहिलेली आपल्या जिल्ह्यातली एक नावाजलेली, राज्यातली नावाजलेली संजीवनी सैनिक स्कूलमध्ये आज एक टँक म्हणजे रणगाड्याचं या ठिकाणी लोकार्पण झालं आणि त्याचं उद्घाटन झालं. इथे शिकायला जवळजवळ एक 400-500 मुलं या ठिकाणी राज्यभरातून येतात आणि शिकतायत आणि त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून आज हा टँक या ठिकाणी संस्थेने आणला होता, तर त्याचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे. शंकरराव कोल्हे साहेबांनी कायमच आपल्या जीवनामध्ये या शाळेला एक विशेष महत्त्व कायम दिलं होतं. ते रोज या मुलांबरोबर जितका शक्य आहे तितका वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचे, जेणेकरून देशभक्तीची भावना आणि एक शिस्त आणि स्वतःही ते शिस्तीमध्येच राहिलेला एक व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या शाळेला एक विशेष असं महत्त्व आहे आणि त्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो.
आज आपण जर बघितलं तर तरुणाई, तुम्ही जसं सांगत आहे आव्हान राहील तुमचं.
नाही, राज्यामध्ये साधारणतः मी आत्ताच मगाशी भाषणात सांगितलं की राज्यामध्ये सैनिकी शाळा प्रत्येक जिल्ह्यात एक किंवा दोनच आहेत आणि त्याच्यामुळे त्याची संख्या फार थोडी आहे किंवा फक्त मिलिटरीत जायचं आहे म्हणूनच सैनिकी शाळांमध्ये जायचं अशा पद्धतीची एक भावना पण अनेक लोकांमध्ये असते. किंवा मुलं घरी समजा थोडेसे बेशिस्त झाले मग त्याला शिस्त लागली पाहिजे किंवा त्यांना असे मुलं या ठिकाणी पालक पाठवण्यासाठी प्राधान्य देतात. पण माझं असं मत आहे की सैनिकी जे शिक्षण आहे त्याचा जीवनामध्ये फार मोठा फायदा हा आपल्याला होत असतो. या जगामधले अनेक असे देश आहेत का जिथं प्रत्येक नागरिकाला कंपल्सरी 2 वर्ष सैनिकी प्रशिक्षण घ्यावं लागतं, त्याच्याशिवाय त्याला पुढच्या कुठल्याही सोयीसुविधा उपलब्ध होत नाही. कोरियामध्ये एक BTS नावाचं एक बँड आहे, म्हणजे ते सिंगर आहेत जे जगातले सगळ्यात श्रीमंत BTSचं ब्रँड आहे. ते सगळे BTSचा बँड मागचे 2 वर्ष बंद होता, कारण सगळेजण मिलिटरी ट्रेनिंगसाठी गेले होते. त्याच्यामुळं इतक्या मोठा माणूस, तो अब्जोपती असो, करोडपती असो, त्याला सैनिकी शिक्षण इस्रायल असेल, साऊथ कोरिया असेल किंवा अशा अनेक जगातल्या देशांमध्ये घ्यावं लागतं. मला असं वाटतं आपल्या देशामध्ये सुद्धा आपल्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये जर सैनिकी शाळा वाढवता येत नसतील तर निदान ज्या साध्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये देखील आठवड्याला 2-4 तास जर आपण सैनिकी प्रशिक्षण जर आपण इंट्रोड्यूस करू शकलो NCCच्या माध्यमातून, NSSच्या माध्यमातून, ते सगळे प्रयत्न सरकार करत असतं, पण त्याला अजून चांगल्या पद्धतीने जर आपण केलं तर मुलं जास्त शिस्तीत जीवन जगू शकतात आणि जीवनाला जर एक शिस्त लागली तर मग हे जे बाकीचे जे डिस्ट्रॅक्शन आहे, ज्याला मोबाईल किंवा बाकीच्या सोशल मीडियाचं याचं त्याचं, मला असं वाटतं की ते थोडंसं कमी होईल आणि मुलांना एक चांगली दिशा त्यातून मिळू शकते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता जवळ
सगळ्या ज्या सैनिकी स्कूल आहेत त्यांचे अनेक प्रश्न आहेत. मध्यंतरी विवेक भैया कोल्हेंच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील एक शिष्टमंडळ मुंबईला जाऊन भेटलं होतं. त्यांनी ते सगळे प्रश्न CM साहेबांच्या कानावर घातलेले आहेत आणि मीही त्याचा पाठपुरावा करणार आहे. सैनिकी शाळांचे जे प्रश्न, राज्यातल्या सैनिकी शाळांचे जे प्रश्न प्रलंबित असतील ते निश्चित विधान परिषदेमध्ये सभागृहात त्याच्याबद्दल मी आवाज उठवेल आणि शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करणार आहे.
वॉर ट्रॉफी T-55 मिळवण्यासाठी सन 1919 पासून संरक्षण मंत्रालयाकडे प्रयत्न चालू होते. यापुढेही विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूनं NCC प्रशिक्षण देण्यासाठी अधिकृत परवानगीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं विश्वस्त सुमित कोल्हे यांनी सांगितलं. प्राचार्य कैलास दरेकर यांनी याप्रसंगी आभार मानले. याप्रसंगी बोलताना विवेक कोल्हे म्हणाले की संजीवनी सैनिक स्कूल महाराष्ट्रातील 38 उत्कृष्ट संस्थांपैकी एक आहे. आदर्श नागरिक घडवणे ही प्रत्येक शिक्षण संस्थेची जबाबदारी आहे. आज इंटरनेटमुळे युवक भरकटू शकतात, म्हणून सैनिकी शाळेतील शिस्त महत्वाची असून युद्धात वापरलेला रणगाडा विद्यार्थ्यांना नेहमीच देशसेवेची प्रेरणा देत राहील असं त्यांनी सांगितलं.
आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, काय सांगाल यासंदर्भात?
निश्चितपणाने ही कोपरगावसाठी नव्हे तर संबंध जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे की 69-70 साली रशियन बनावटीचा T-54 tank नंतर त्याला T-55 टँकमध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि 65 ते 75मध्ये भारत पाक युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेला हा माझ्या मागचा खरं तर टँक आहे. आणि नंतर याच धर्तीवर विजयंता टँक बनवण्याचं जे भारतामध्ये सुरुवात झाली ती ह्याच टँकच्या आधारावर सुरुवात झाली. आणि ज्यावेळेस एखादा टँक आर्मीमधून त्याला डिकमिशन करण्यात येतं त्याला वॉर ट्रॉफी म्हटलं जातं. आणि अतिशय महत्त्वाचा तालुक्याच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अभिमानाचा दिवस आहे की ही वॉर ट्रॉफी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्थापन केलेल्या आदरणीय अमितदादा सुमित भैयांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलला त्या ठिकाणी देण्यात आली. हे काय कोणालाही मिळते असं नाही, जे खऱ्या अर्थाने तो उद्देश साध्य करताय अशाच संस्थेला ती दिली जाते. आणि आज ह्या ठिकाणी ती संजीवनी सैनिकी स्कूलला ही वॉर ट्रॉफी मिळालेली आहे. साक्षात इतिहासात आपल्या कोपरगावात आलेला आहे. याच्यातून एकच उद्देश आहे की सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, एक देशभक्तीची भावना आपल्यामध्ये जिवंत राहावी आणि सीमेवरील सैनिकांप्रती आपल्याला एक आदरयुक्त भावना नागरिक म्हणून राहावी, असा या टँकचं वॉर ट्रॉफी आज या ठिकाणी दाखल होऊन सतीशदादा तांबे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मी निश्चितपणाने सैनिकी स्कूलचे सर्व स्टाफ, आदरणीय सुमितदादा, अमितदादा यांना अभिनंदन करतो की कोपरगावच्याच नव्हे तर जिल्ह्याच्या वैभवात भर पाडून एक देशभक्तीचं स्मारक या ठिकाणी आज उभं झालेलं आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सहजासहजी आपण बघितलं जसं जे मिळत नाही, काय कष्ट यासाठी घ्यावं लागेल?
निश्चितपणाने कष्ट घेण्याच्या बाबतीत जर झालं तर मोठी त्याला प्रक्रिया असते, कारण की ही अशी वास्तू आहे, याला वॉर ट्रॉफी म्हणतो आपण. ही कितीही पैसे असले तरी ती त्या पैशाच्या आधारे आपल्याला मिळत नाही, आपण केलेल्या कामाच्या आणि कृतीच्या आधारे मिळते. आणि सैनिकी स्कूलमध्ये देशहितासाठी, सैनिक दलासाठी, प्रत्येक याच्यासाठी घडवणारे सैनिकी विद्यार्थी घडवले जातात, याचा त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर अगदी आर्मीमधून दिल्ली, नगर कलेक्टरेट ऑफिस, विभागीय ऑफिस, राज्य सरकार असा तो प्रवास होऊन तो डिकमिशन टँक वॉर ट्रॉफी म्हणून या ठिकाणी आपल्याला देण्यात आली आहे. ही फार मोठी बाब आहे. कोपरगावकरांनाही आवाहन करेल की युवकांनी या ठिकाणी येऊन हे स्मारक, हे ट्रॉफी निश्चितपणाने बघावी आणि एक देशप्रती, देशांच्या सैनिकांप्रती आपले भावना त्या ठिकाणी व्यक्त व्हावी आणि ती भावना आपल्यामध्ये यावी, हीच या निमित्ताने अपेक्षा. धन्यवाद.
SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.